दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सूचनेप्रमाणे मी मुंबईमध्ये जाऊन काही प्रमुख कार्यकर्त्यांसहित भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे आणि आगामी काही दिवसामध्ये या तालुक्यातल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशासाठी सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब इंदापूरला या ठिकाणी येणार आहेत. त्यावेळेला इतर सर्व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. आगामी ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती लढवतो, त्या दृष्टीने आमचे सगळे प्रयत्न चालू आहेत.
दादा, आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या दादा. या ठिकाणी जे चित्र आज सध्या उभं राहत आहे दादा, की युतीमध्ये आज कुठंतरी लढवण्याचा प्रयत्न होतोय राष्ट्रवादी आणि शरद पवार गटाकडून, तर काय आता दादा या गोष्टीकडे कसं बघता? आता जे कार्यकर्ते आज वर्षानुवर्ष काम करत होते, कुठंतरी त्यांची कुचंबना होते, असं काय तुम्हाला कसं या गोष्टीकडे बघता दादा?
ते कसं आहे की राजकारण आता सगळं जर बघितलं आपण तर ते काही फार जर राहिलं जिथे आपापल्या सोयीचं राजकारण करत आहे. आता तुम्हाला पाहायला मिळेल इथं प्रत्येकाला आपण इतके वर्ष काम केलं, आता आपल्या मुलांना पुढं काढून त्यांना राजकारणात सेटल करण्याचं एक व्यवसाय असल्यासारखं राजकारणाकडे पाहिलं जातं.
दादा कुठंतरी निष्ठावंतांना डावलण्यात,
हे घरामध्ये आपल्या घरामध्ये जसं घर घराणं प्रतिष्ठित असतं आणि ते आपल्या मुलाबाळांना सेटल करण्याचा प्रयत्न करतो, तसं सार्वजनिक जीवन हे समाजासाठी असतं. त्यामध्ये आपल्या घरचं मनुष्य सेटल करणं हे काही राजकारण नव्हे. आता या येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला च्या बावीस तारखेनंतर लक्षात येईल.
दादा कुठंतरी निष्ठावंतांना
नाही, आता ते संपलेला आहे विषय, ते काही निष्ठा बिष्ठा काही बघितलं जात नाही.
कार्यकर्त्यांनी पण विश्वास ठेवला पाहिजे. कार्यकर्त्यांनी पण विश्वास.
ते तर मी मागं बोललोच आहे, कार्यकर्त्याला स्थान नाही. एकमेव संघटन या देशात मला जे अनुभवायला मिळालेले आहे अनेक वर्षापासून मी पाहतोय आणि देशवासीय सगळे बघतात की घराणेशाहीपेक्षा एक संघटनेला महत्त्व आहे आणि कार्यकर्त्याला महत्त्व असणारी संघटना म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. बाकीचे सगळे घराणेशाही आहे.
दादा तुम्ही खूप वर्षापासून काम करता या सामाजिक क्षेत्रामध्ये, एक कुठंतरी असं उद्याच्या भविष्यामध्ये जे काही कार्यकर्त्यांना काय संदेश देताल या सध्याच्या होणाऱ्या गोष्टी घडामोडींविषयी?
मी ज्या अभ्यासानं भारतीय जनता पार्टी स्वीकारलेली आहे, माझ्यावरती काय कोणाचा दबाव, कोणी काही मला आमिष दाखवले अशातलं मी कार्यकर्ता नाही. पण मला इथं एक संस्कारक्षम समाज उभारणीच्यासाठी कार्य अविरतपणे करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं राष्ट्रप्रेमी लोकांची संघटना या ठिकाणी मजबूत उभी करायची आहे आणि त्यासाठी आत्ताचा जो तरुण आहे भरकटला जाऊ नये, योग्य दिशेने तो चालावा राहावा यासाठीचा माझा प्रयत्न येणाऱ्या काळात राहणार आहे. त्यामुळं राष्ट्रीयत्वाने भारावलेले अशा पद्धतीचे सामाजिक कार्य करणारे तरुण हे मला या पार्टीच्या माध्यमातून मी उभा करू शकतो, हा मला आत्मविश्वास आहे.
धन्यवाद.
Thank you दादा.